अहमदनगर तालुक्यातील नागरदेवळे गावामध्ये तलावाजवळ पाखरेमळा या ठिकाणी बैलपोळा दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. अहमदनगर तालुक्यातील नागरदेवळे गावामध्ये तलावाजवळ पाखरेमळा या ठिकाणी बैलपोळा दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. कैलासवासी पैलवान भिवाजी रामभाऊ पाखरे यांच्यानंतर त्यांचे तीनही चिरंजीव श्री अनिल पाखरे, श्री दत्तात्रय पाखरे व श्री रावसाहेब पाखरे व त्यांचे नातू ऋषिकेश पाखरे, निखिल पाखरे व दीपक पाखरे हेही परंपरा पुढे कायम ठेवत आहेत. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांच्या घरची दिवाळी असते. हे बंधू दरवर्षी बैलपोळा दिवाळीप्रमाणे थाटात साजरा करतात. आज बैलपोळा निमित्त भिंगार अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन श्री किसनराव चौधरी, श्री संजय बाबाजी, श्री जगन धाडगे, श्री विष्णू कानडे, श्री सुनील पाखरे, श्री भाऊसाहेब पाखरे, श्री लहानू पाखरे, श्री गोकुळ पाखरे, श्री भाऊसाहेब गायकवाड, श्री संजीव क्षेत्रे, श्री नंदू हजारे, सोहम गायकवाड, विशाल पाडळे आदी उपस्थित होते. नातेवाईक व गावातील इतर लोक यांच्या येथे बैलपोळा पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. बैलपोळा सणाच्या आदल्या दिवशी रात्री बैलांना हळद लावली जाते. सकाळी तलावामध्ये बैलांना अंघोळीसाठी नेलं जातं. त्यानंतर घरी आल्यावर बैलांना बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दिला जातो. दुपारी बैलजोडी मिरवणुकीसाठी तयार करण्यात येते. त्यामध्ये त्यांना शिंगदोऱ्या, कपाळाला कपालपट्टी, पायात चाळ, अंगावरती झूल व बाशिंग लावून बैल मिरवणुकीसाठी तयार केले जातात व गावामध्ये बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते व गावातील इतर मंडळी बैलांना आपल्या घरी आमंत्रित करत असतात. सायंकाळी मिरवणुकीतून घरी आल्यानंतर बैलांची पूजा केली जाते. बैलांना नैवेद्य दिले जातात व मिरवणुकीची सांगता होते.
पंचक्रोशातील सर्व शेतकरी बंधूंना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे वडील भिवाजीराम भाऊ पाखरे पैलवान हे नागरदेवळाच्या पाखरेमाळा इथे राहतात. त्यांची कमीत कमी 40 वर्षापासून ही पोळ्याची परंपरा चालू आहे. आता ते गेल्यानंतर आम्ही त्यांची परंपरा तिघ भाऊ अनिल भिवाजी पाखरे, दत्तू भिवाजी पाखरे आणि रावसाहेब भिवाजी पाखरे यांनी आमची त्यांच्या पाठीमागं चालवलेली परंपरा चालूच आहे आणि चालूच राहणार आहे.
आज समोती अमावस्या आणि बैलपोळा हा एका दिवशी आल्याने शेतकऱ्यांमध्ये चांगला उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या 40 वर्षापासून जे पाखरे आणि झोडगे कुटुंबाचं जे नातेसंबंध आहे, गेल्या 40 वर्षापासून त्या खूप उत्साहात कार्यक्रम साजरा करतात हा पोळ्याचा. आणि चालू वर्षी पाऊस पाणी भरपूर झाल्यामुळे शेतकरी कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांना मी बैल पोळ्यानिमित्त आणि सोमवती अमावस्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
तेव्हा स्वर्गवासी भिवाजी पाखरे यांच्यापासून आम्ही परंपरा ही चालवलेली आहे आणि इथून पुढे ही अशी कायम परंपरा राहणार आहे. आम्ही तिघ भाऊ आहेत, अनिल भिवाजी पाखरे, दत्तू भिवाजी पाखरे, रावसाहेब भिवाजी पाखरे आणि सुनील कोंडीराम पाखरे, लहानू तुळशीराम पाखरे, भाऊसाहेब कोंडीराम पाखरे. हे असेच आम्ही एकमेकांना सगळं सहकार्य, गोकुळ तुळशीराम पाखरे पण आहेत आणि असेच आम्हाला एकमेकांनी सहकार्य केल्यामुळे आम्ही अशीच परंपरा चालवणार आहे आणि ही परंपरा आमची कायम राहणार आहे.
भिवाजीराम भाऊ पाखरे यांच्या आम्ही चिरंजीव, आमची 40 वर्षाची परंपरा चालू आहे. याच्यासह आम्हाला सहकार्य आमचे मित्र नंदू हजारे, कैलास गावणे, आमचे चुलत भाऊ गोकुळ, लहानू, सुनील, भाऊसाहेब, बाळासाहेब तुळशीराम पाखरे, आमचा एक भाचा आहे भाऊसाहेब गायकवाड, यांच्या सगळ्या सहकार्यानुसार आमची 40 वर्षाची परंपरा आजपर्यंत चालू आणि इथून पुढे चालू राहणार आहे. आणि आमचे जे सोयरे आहेत वाजंत्री, यांनी आम्हाला कमीत कमी 10 वर्षापासून आमच्याकडे आहेत. ते दरवर्षी येतात आमच्याकडे.
साहेबराव बाजीराव पाटोळे, धनगरवाडी. हे आमच्या सहा लोकांचा संच आहे. पण एक दिवस आमची पाखरेची आमच्या एक लग्नात गाठ पडली. ते आमचे पाहुणेचे आहेत, पण ते म्हणजे सोयरे तुम्हाला आमच्याकडे पोळा वाजायला यावं लागेल. तर आम्ही जवळजवळ 10-11 वर्ष त्यांच्या संग येतो. ते आम्हाला बिचारे खुशीत ठेवतात, कोणाची तकलीफ नाही, काय नाही. आमची परंपरा हीच काय आयुष्य जो आम्ही जिवंत आहे तोपर्यंत ती चालणार आहे. आम्हाला सहकार्य ते बिचारे करतात, आम्हाला कुठली काही तकलीफ नाही, काय नाही, काय नाही. एवढं बोलून माझे भाषण संपव.